एकदम क्रीमी क्रीमी टेस्टी टेस्टी असणारी आजची आपली butterscotch ice cream आहे. खूप सोपी आहे आणि खूप कमी वेळात एकदम क्रीमी क्रीमी आजची आपली आईस्क्रीम तयार होते. खूप कमी साहित्यात हे आईस्क्रीम तयार होते आणि बटरस्कॉच नट्स पण आप आज आपण घरीच बनवणार आहेत. आहेत ना भारी? तर चला अशाच क्रीमी क्रीमी टेस्टी टेस्टी आईस्क्रीमला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नटसहित आईस्क्रीम घरच्या घरी बनवणार आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. तर चला अशाच रेसिपीला सुरुवात करू. मी सर्वप्रथम एक लिटर दूध उकळण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि त्यातूनच मी अगदी एक कपभर दूध साईडला काढून घेतलेलं आहे. जे कपभर दूध मी बाजूला काढलेलं होतं त्यामध्ये थंड झाल्यानंतर मी दोन tablespoon custard powder mix करून या पद्धतीनुसार मिक्स करून घेतलेलं आहे. आणि दूध एक लिटरचा अर्धा लिटरच्या थोडंसं जास्तीचा असल्यानंतर त्यामध्ये हे कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं आहे. आता साखर मी दीडशे ते दोनशे ग्रॅमच्या आसपास टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. यानुसार साखर आणि कस्टर्ड पावडर मिक्स केल्यानंतर आपण दुधाला मस्त अशी किती वेळ उकळी येऊन देणार आहे आणि दुधाचा थोडासा घट्टपणा तयार करणार आहे. दुधाला मस्त घट्टपणा तयार होत आला की मी त्यामध्ये एक चमचा विलायची पावडर टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी पण चालेल, कारण की आपण कस्टर्ड पावडर हे व्हॅनिला फ्लेवरचं त्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण हे गॅस बंद करून थंड होण्यासाठी हे दूध साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण बटरस्कॉच नट्स तयार करूया. आता मी सुरुवातीला पन्नास ग्रॅम काजू चाकूने कट करून घेतलेला आहे आणि दीडशे ग्रॅम साखर मी एका कढाईमध्ये टाकलेली आहे आणि थोडंसं एक चमचाभर तूप टाकून मी एका ताटाला पूर्णपणे लावून घेतलेलं आहे. आता यानुसार पूर्वतयारी आपल्याला करायची आहे. आता साखर थोडीशी मेल्ट झालेली आहे आणि अशीच मेल्ट झाल्यानंतर आपण त्याला थोडंसं चमच्याने थोडंसं फिरवून अजून ही साखर मेल्ट करून घेणार आहे. आता हे बघा, पूर्णपणे साखर मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये दोन टेबलस्पून बटर टाकणार आहे. बटर नेहमी फ्रेश बटरस्कॉच नट्ससाठी वापरा, म्हणजे आपले नट्स एकदम टेस्टी आणि मस्त फ्लेवर येईल. हे बघा, आता यानुसार आपलं बटर आणि शुगर मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये जे काजू बारीक केलेले आहे ते त्यामध्ये मी टाकून घेतले आणि लगेचच आपण हे बॅटर तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेणार आहे. हे जे आपण जे बॅटर घेतलेलं आहे हे खूप पटकन फास्ट ताटामध्ये घ्या, कारण की हे लगेच एकदम स्टिकी आणि कडक तयार होतं. हे बघा, अगदी दहा मिनटात एकदम कडक असं हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि याचे नट्स आपण यानुसार तयार करून घेणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, खूप कमी वेळात आपले नट्स तयार होतात. आता मी एक कप व्हीप क्रीम घेतलेले आहे आणि ती बीटरच्या साहाय्याने मी फेटून घेणार आहे.
आजच्या आईस्क्रीममध्ये आपण व्हिप क्रीम खूप कमी वापरणार आहे. तुमच्याकडे व्हिप क्रीमच्या ऐवजी तुम्ही एक कप फ्रेश क्रीम पण टाकली तरी पण चालेल. आता यानुसार मी व्हिप क्रीम फेटून घेतली आणि जे आपण कस्टर्ड मिल्क तयार केलेलं आहे ते मी त्यामध्ये दोन कप वापरणार आहे. कस्टर्ड मिल्कना एकदम आईस्क्रीमला मस्त अशी टेस्ट येते. दोन कप आज आपण यामध्ये कस्टर्ड मिल्क वापरणार आहे आणि हे पूर्ण बॅटर एकदम बीटरच्या साहाय्याने फेटून घेणार आहे. अगदी पूर्ण हे बॅटर एकत्र प्लेन असं तयार झालेलं पाहिजे. हे बघा, यानुसार मी हे पूर्ण मिश्रण फेटून घेतलेलं आहे आणि यानुसार मिश्रण फेटल्यानंतर आपण जे बटरस्कॉच नट्स तयार केलेले होते ते आपण त्यामध्ये टाकून घेणार आहे. थोडेसे नट्स आपण नंतर टाकण्यासाठी मी ठेवलेले आहे आणि घरचे जे नट्स बनवतात ते खूप टेस्टी लागतात आणि आईस्क्रीम पण एकदम टेस्टी अशी बनते. हे बघा, आता त्यामध्ये मी थोडासा फूड कलर टाकलेला आहे आणि एकदम बटरस्कॉच आईस्क्रीमचा जो कलर असतो तो आपला भारी तयार झालेला आहे, बघू शकतात. यानुसार आपले हे आईस्क्रीम तयार झाल्यानंतर मी एका एअर कंटेनरमध्ये हे आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यावरून हे बटरस्कॉच नट्स जे आपण ठेवलेले होते ते टाकून घेत आहे. त्यामुळे आईस्क्रीम दिसायला एकदम भारी बनते आणि खायला पण टेस्टी लागते. तर चला, आता हे आपला एअर कंटेनर डब्बा मी एकदम मस्त फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. नऊ ते दहा तासासाठी मी फ्रीजरमध्ये हे आईस्क्रीम ठेवणार आहे, म्हणजे ती एकदम परफेक्ट अशी सेट होते. आता मी नऊ ते दहा तासानंतर हा आईस्क्रीमचा डब्बा फ्रीजरमधून काढलेला आहे. बघू शकतात काय मस्त दिसते ना, जशी दिसते तशीच क्रीमी क्रीमी तयार पण झालेले आहे. आहेत ना भारी? मग चला पटकन लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, यानुसार आजचे आपले आईस्क्रीम एकदम भारी क्रीमी क्रीमी तयार झालेले आहे आणि खूप इझी आहे, खूप कमी साहित्यात बनते आणि खूप टेस्टी लागते. आईस्क्रीम एवढी टेस्टी आहेत, एकदा जर बनवली ना तुम्ही तर आवडीनुसार नेहमी ही आईस्क्रीम घरच्या घरी बनवणार. आणि butterscotch ice cream butterscotch ice cream एकदा जर तुम्ही घरी बनवली तर हंड्रेड पर्सेंट घरीच बनवणार, इतकी टेस्टी खायला बनते. तर चला, thank you.